विधानसभा निवडणुकांची घोषणा होण्याआधीच उमेदवार जाहीर करण्यात वंचित बहुजन आघाडीने आघाडी घेतली. प्रकाश आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीची पहिली यादी जाहीर केलेली आहे. रावेर, सिंदखेड राजा, वाशिम, धामणगाव रेल्वे, नागपूर दक्षिण पश्चिम, साकोली, नांदेड दक्षिण, लोहा, औरंगाबाद पूर्व, शेवगाव, खानापूर अशा विधानसभेच्या अकरा जागांवरती वंचितचे उमेदवार जाहीर केले गेलेत. यानुसार नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातनं देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीने उमेदवार दिलाय. विनय भांगे यांना उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे. तर रावेरमधून तृतीयपंथी असलेल्या शमिभा पाटील यांना तिकीट देण्यात आलंय. तर या अकरा नावांमधनं चार ते सहा उमेदवार वंचितने रिपीट केल्याचं दिसतंय. याच यादीतनं वंचितने जातीय समीकरणं देखील साधली आहेत. या व्हिडिओमधनं पाहूयात वंचितच्या पहिल्या यादीमधली नावं आणि वंचितने साधलेली स्थानिक आणि जातीय समीकरणं. तसंच या अकरा जागांवरती वंचितच्या उमेदवारांचा नक्की कोणाशी सामना होऊ शकतो हे देखील पाहूयात. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय lagavbatti. सुरुवातीला आपण ही संपूर्ण यादी पाहूयात. तर रावेर विधानसभा मतदारसंघातनं लेवा पाटील समाजातील शमिभा पाटील, सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघातनं वंजारी समाजातील सविता मुंडे, वाशिममधनं बौद्ध समाजाच्या मेघा डोंगरे, धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातनं ओबीसी समाजाच्या निलेश विश्वकर्मा, नागपूर दक्षिण पश्चिम मधनं बौद्ध समाजातील विनय भांगे, साकोलीतनं धीवर समाजातील अविनाश नन्ने, नांदेड दक्षिणमधनं मुस्लिम समाजातील फारुख अहमद, लोहा विधानसभेतनं लिंगायत समाजातील शिवा नरंगले, औरंगाबाद पूर्वमधनं मराठा समाजातील विकास दांडगे, शेवगावमधनं पारधी समाजातील किसन चव्हाण, खानापूरमधनं वडार समाजातील संग्राम माने असे विधानसभा मतदारसंघ आणि तिथनं जाहीर केलेल्या या नावांची यादी. या यादीतील पहिल्याच नावावरती लक्ष जातं ते म्हणजे वंचितने जाहीर केलेल्या उमेदवार तृतीयपंथी शमिभा पाटील. रावेर विधानसभा मतदारसंघातनं ट्रान्सजेंडर असलेल्या शमिभा पाटील यांना वंचितने उमेदवारी देत विधानसभेच्या मैदानात उतरवलंय. लेवा पाटील असलेल्या शमिभा पाटील यांचा सामना हा महाविकास आघाडीच्या काँग्रेसच्या चौधरी घराण्यातल्या व्यक्तीशी होऊ शकतो. अलीकडेच बाळासाहेब थोरात आणि धनंजय चौधरी हे शिरीष दादांचा पुरोगामी वारसा पुढे चालवणार आहेत असं म्हणत रावेरमधनं धनंजय चौधरींची उमेदवारी जाहीर केली आहे. पण महायुतीकडनं रावेरचा उमेदवार अजून तरी फिक्स झालेला दिसत नाही. एकनाथ खडसे, खासदार रक्षा खडसे सातपुड्यातील वाड्या वस्त्यांपर्यंत पोहोचले असून त्यांची देखील या मतदारसंघावरती चांगलाच होल्ड आहे. तर गिरीश महाजन यांचं देखील हे होम ग्राउंड असल्यामुळं भाजपचा उमेदवार नक्कीच इथे ताकदवान असणार आहे. मात्र वंचित बहुजन आघाडीच्या शमिभा पाटील यांची बलस्थानं देखील दुर्लक्षून चालणार नाही. तृतीयपंथी उमेदवार म्हणून त्या मैदानात उभ्या असणार आहेत. वंचित आघाडीची स्टार प्रचारक म्हणूनही त्यांची ओळख आहे. तसेच शमिभा पाटील यांचं संघटनात्मक कार्य देखील मोठं आहे. त्या तृतीयपंथी हक्क अधिकार समितीच्या राज्य समन्वयक आहेत.
वंचित बहुजन आघाडीच्या युवा आघाडी आणि वंचित बहुजन महिला आघाडीच्या प्रदेश कार्यकारिणीच्या सदस्य देखील त्या आहेत. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातच नाही तर शमिभा पाटील या कवयित्री देखील आहेत. दुसरं नाव म्हणजे नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातनं विनय भांगे यांचं. विनय भांगे यांना इथनं उमेदवारी जाहीर झालेली आहे. बौद्ध समाजातील विनय भांगे यांचा सामना हा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत होणार आहे. विनय भांगे यांनी याच मतदारसंघातनं दोन हजार एकोणीस मध्ये देखील विधानसभेची निवडणूक लढवली होती. तर तिसरं नाव म्हणजे साकोली विधानसभा मतदारसंघातनं डॉक्टर अविनाश नन्ने यांना मैदानात उतरवलं जाणार आहे. धीवर समाजाचे अविनाश नन्ने यांचा सामना हा काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्याशी होणार आहे. तिसरी जागा म्हणजे सिंदखेड राजा. इथनं वंचितने वंजारी समाजातील सविता मुंढे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. महायुतीत ही जागा राष्ट्रवादीच्या वाट्याला आल्या सविता मुंढे यांचा सामना राष्ट्रवादीचे आमदार राजेंद्र शिंगणे यांच्याशी होऊ शकतो. सविता मुंढे यांनी दोन हजार एकोणीस मध्ये देखील विधानसभेची निवडणूक लढवली होती, तेव्हा मुंढेंना एकोणचाळीस हजार आठशे सत्याऐंशी मतं मिळालेली. एकोणीस सारखाच यंदाही vanchit factor सिंदखेड विधानसभा मतदारसंघात टफ जाऊ शकतो हे नक्की. या यादीतली चौथी जागा म्हणजे वाशिमची. वाशिममधनं मेघा डोंगरे यांचं नाव वंचितने जाहीर केलेले आहे. वाशिम विधानसभा मतदारसंघात विजयी हॅट्रिक करणारे भाजपचे आमदार लखन मलिक यांचं वजन भाजपमध्ये अधिक आहे. विद्यमान जागा हा निकष पाहता वाशिमची जागा पुन्हा भाजपला जाऊ शकते. मागच्या विधानसभा निवडणुकीत देखील वंचितने इथं निवडणूक लढवली होती. वाशिममध्ये सिद्धार्थी देवळे हे वंचितमधनं उभे होते, त्यांनी बावन्न हजार पाचशे चौसष्ट मतं घेतली होती. वाशिममध्ये वंचितचा मतदार असल्याचं ह्या मतदानाच्या आकडेवारीवरनं दिसून येतं. बाकी पाचवी जागा म्हणजे धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाची. इथनं वंचितने लोहार समाजातील निलेश विश्वकर्मा यांचं नाव जाहीर केलेलं आहे. निलेश विश्वकर्मा यांचा सामना इथल्या विद्यमान आमदार प्रताप अडसड यांच्याशी होऊ शकतो. विश्वकर्मा यांनी दोन हजार एकोणीस मध्ये देखील याच मतदारसंघातनं विधानसभेची वंचितच्या तिकिटावरती निवडणूक लढवली होती, तेव्हा त्यांनी तेवीस हजार सातशे एकोणऐंशी मतं घेतली होती. यानंतरची जागा म्हणजे नांदेड दक्षिणची. इथनं वंचितने फारुख अहमद यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये देखील त्यांनी इथूनच विधानसभा लढवली होती, तेव्हा त्यांना सव्वीस हजार सातशे तेरा मतं मिळाली होती. इथे काँग्रेसचे मोहनराव हंबर्डे हे विद्यमान आमदार आहेत, त्यांच्याशी त्यांचा सामना होऊ शकतो. शेजारी लोहा विधानसभेतून वंचितने लिंगायत समाजाचे शिवा नरंगले यांचं नाव जाहीर केले. इथं शेकापचे श्यामसुंदर शिंदे हे दोन हजार एकोणीस मध्ये निवडून आलेले. शिवा नरंगले यांनी एकोणीसशे विधानसभा देखील लढवली होती, त्यांना तेव्हा सदतीस हजार तीनशे सहा मतदान झालेलं. दुसऱ्यांदा वंचितने त्यांना उमेदवारी जाहीर केली आहे. तर शेवगावमधनं पारधी समाजाचे किसन चव्हाण यांना वंचितने उमेदवारी जाहीर केली आहे. चव्हाण यांनी दोन हजार एकोणीस मध्ये देखील निवडणूक लढवली होती, त्यावेळेस त्यांना नऊ हजार पाचशे नव्याण्णव मतं मिळालेली. याशिवाय औरंगाबाद पूर्वमधनं विकास दांडगे आणि खानापूरमधनं संग्राम माने अशी देखील नावं या वंचितच्या यादीत दिसून येतात.
बाकी दोन हजार एकोणीसमध्ये वंचित बहुजन आघाडीने बऱ्यापैकी प्रभाव दाखवून दिला होता. तेव्हा वंचितला लोकसभा निवडणुकीत सहा पॉईंट ब्याण्णव टक्के मतदान झालेलं. वंचितने एकूण एक्केचाळीस लाख मतं लोकसभा निवडणुकीत घेतली होती. राज्यातल्या एकूण अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांपैकी एकोणचाळीस ठिकाणांवरती वंचितचे उमेदवार तिसऱ्या क्रमांकावरती होते. त्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीला जवळपास अकरा ते बारा जागा वंचितमुळे गमवाव्या लागल्याचा दावा करण्यात आला होता. त्यात एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत वंचितमुळे चाळीसगाव, जिंतूर, घनसांगवी, पैठण, नांदगाव, उल्हासनगर, दौंड, खडकवासला, गेवराई, उस्मानाबाद, माळशिरस अशा अकरा ते बारा जागा गमवाव्या लागल्याचा दावा देखील राष्ट्रवादी पक्षाकडून करण्यात आला होता. एकोणीसच्या विधानसभेत चोवीस लाख मतं वंचितने घेतली होती. लोकसभेचा तो प्रभाव वंचितला यंदाच्या लोकसभा निवडणुकीत टिकून ठेवता आलेला दिसून आला नाही. पण विधानसभेच्या निवडणुकीत वंचित पुन्हा आपली ताकद दाखवून देईल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्यात वंचितने अजूनही तिसऱ्या आघाडीत जायचंय की नाही हे अद्यापही ठरवले नाही. त्याची चर्चा सुरू असतानाच वंचितने आपल्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर करून टाकली आहे. त्यामुळे वंचित स्वबळावरती निवडणूक लढवणार हे जवळपास निश्चित दिसतंय. पण तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.